राम मंदिराचा जे काही रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना झालेल्या दिवसापासून ज्या लोकांना ह्या विषय झोंबलेला आहे त्या दिवसापासून ही सगळी लोक प्रभू श्री रामचंद्र, माता सीता यांची विडंबना कशी होईल यासाठी वारंवार प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत.
ते माता सीतेला बिलकुल त्यांच्या तोंडातनं आई बहिणीवरती श- शिव्या देताना दाखवण्यात आलं, त्यांच्या तोंडात सिगरेट त्या ओढताना दाखवण्यात आलं.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे. दोन दिवसांपूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात एका नाटकावरून राडा झाला होता. तो राडा नक्की कशामुळे झाला होता, कोणत्या नाटकावरून झाला होता, हे जाणून घेऊयात आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांकडून.
मागील काही दिवसांपासून घडलेल्या सगळ्या घटनांचा जर आपण अभ्यास केला तर यामध्ये विशिष्ट विचारधारेची लोक इन्व्हॉल्व असल्याचं आपल्याला दिसतंय. डाव्या विचारांच्या संघटना असतील, राम मंदिराचा जे काही रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना झालेल्या दिवसापासून ज्या लोकांना ह्या विषय झोंबलेला आहे त्या दिवसापासून ही सगळी लोक प्रभू श्री रामचंद्र, माता सीता यांची विडंबना कशी होईल यासाठी वारंवार प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. मग ते एम एम सी सी मध्ये एन एस एस डिपार्टमेंटमध्ये बोलल्या गेलेलं राम सीतेवरच्या आक्षेपार्ह विधान असू दे, एफ टी I I मध्ये बाबरी मशीद दीचा उल्लेख असू दे, बाबरी तेरा फिर उदय होगा अशा पद्धतीचे झळकलेले पोस्टर असू दे किंवा मग परवा घडलेला विद्यापीठामधला प्रकार असू दे, या सगळ्यामध्ये आपण बघितलं असेल तर सगळी ही जी काही लोक आहेत ती ठरवून या गोष्टी करतायत. आणि पुणे पुण्याची सांस्कृतिक जी काही परंपरा आहे, त्याचबरोबर भारताची संस्कृती आणि त्या भारतीय परंपरा, त्याचबरोबर भारतात असलेले वैविध्यतेने आणि एकत्रित राहणारे सगळ्या धर्मांमध्ये कशा पद्धतीने धर्म द्वेषाची भावना एक येईल आणि कशा पद्धतीने हा समाज जो एकत्रित आलेला आहे तो एकदा परत फुटेल अशा पद्धतीच्या गोष्टी ही लोक मुद्दामून करताना दिसतात. यामुळे पुणे विद्यापीठ असू दे आणि त्याचबरोबर पुणे हे जे काही शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जातं या सगळ्याच्या जी काही प्रतिमा आहे ती मलिन होतीये. सावित्रीमाई फुले यांच्या नावाने चाललेल्या या विद्यापीठामध्ये विनाकारण अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी आता सुरू आहेत या सगळ्यांना आळा घालण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नक्की काम करेल आणि कायम या समाज विघातक कृतींविरोधात आम्ही उभे राहू.
दोन तारखेला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामधील ललित कला केंद्रामध्ये जो प्रकार झाला त्याच्यामध्ये रामायणावरती ललित कला केंद्रातील विद्यार्थ्यांनी नाटक त्या ठिकाणी बसवलं आणि अतिशय घाणेरड्या पद्धतीनं प्रभू श्रीराम असतील, माता सीता असतील, लक्ष्मण असतील यांचं त्या ठिकाणी नाटक दाखवण्यात आलं. त्याच्यामध्ये माता सीतेला बिलकुल त्यांच्या तोंडातनं आई बहिणीवरती शिव्या देताना दाखवण्यात आलं, त्यांच्या तोंडात सिगरेट त्या ओढताना दाखवण्यात आलं. माता सीतेचं आणि लक्ष्मणाचं त्या ठिकाणी काहीतरी अनैतिक संबंध आहेत अशा पद्धतीचं नाटक त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. आणि रावण आणि लक्ष्मण यांच्यामध्ये लक्ष्मणजी जे आहेत ते रावणाचे पाय दाबतायत अशा पद्धतीचं जाणीवपूर्वक अ, नाटक त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. न- नंतर आम्हाला समजलं की याच्यामध्ये मागील सहा महिन्यापासून हा प्रकार चाललेला आहे. सहा महिन्यापासून याचं लेखन आणि दिग्दर्शन या विषयामध्ये अ, चाललेलं आहे. असं करून जाणीवपूर्वक विद्यापीठाचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केलेला आहे. ते नाटक पाहण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. आमच्या सर्वांच्या आणि विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या, त्याच्यामुळे आम्ही ते आक्षेपार्ह अ, जे नाटक आहे त्या ठिकाणी बंद पाडण्यासाठी त्या ठिकाणी गेलो आणि त्यातीलच काही लोकांनी जाणीवपूर्वक त्या लोकांची पूर्ण तयारीनिशी ते लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याजवळ सर्व हत्यारं होती, कुदळ, फावडी, परत रॉड आणि लाट्या काट्या त्यांच्याजवळ उपस्थित होत्या. त्या त्या आमचा जो एक अ, कार्यकर्ता आहे तो व्हिडिओ त्या ठिकाणी काढत होता आणि त्या व्हिडिओ काढणाऱ्या कार्यकर्त्यांवरती त्यांनी प्राणघातक हल्ला केला. त्याच्या हातापायाला आणि डोक्याला जबर मारहाण त्या ठिकाणी त्यांनी केली. आणि ह्या लोकांची प्र- कायम ही प्रवृत्ती राहिलेली आहे, विद्यापीठाचं वातावरण दूषित करणं आणि विद्यापीठामध्ये सगळ्याच शैक्षणिक क्षेत्रामध्ये कुठेही कसल्याही प्र-, प-, प्रकारची शांतता त्या लोकांना ठेवायची नाहीये. मागे मागे देखील अनेक वेळा त्यांनी तोडफोड, मारहाण अशा प-, प्रकारचे, अ, कायम प्रयत्न त्या लोकांनी केलेले आहेत. या, या, या सगळ्या प्रकरणामध्ये त्या लोकांवरती कारवाई त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विद्यापीठ प्रशासनाला देखील आम्ही विनंती केलेली आहे की त्या प्राध्यापकांवरती आणि जे काही पात्र असतील त्यांच्यावरती, अ, कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
आज आजचं आंदोलन आहे, दोन तारखेला जो प्रकार घडला त्याविषयीचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये सर्व हिंदू धर्मातील जे काही व्यक्ती असतील ते सर्व सहभागी होणार आहेत आणि या आंदोलनाचा हाच आमचा उद्देश आहे की समाजामध्ये अशा विकृती पुन्हा घडू नये आणि एक जनजागृती व्हावी समाजामध्ये. राम मंदिराचा सोहळा आताच पार पडला, त्या धर्तीवर एफ टी आय मध्ये पण एक विषय त्यांनी केला जे बाबरी मशिदीच्या संदर्भात, आणि पुणे विद्यापीठात पण तेच ते एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत हे विद्यार्थी. त्यामुळे आज आम्ही एका मोठ्या मोर्चाचं आयोजन केलं आहे. त्या मोर्चामध्ये आमचे सर्व ABVP कार्यकर्ते सहभागी असतील.